महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंना सर्वाधिक जागा का? congress पार्टी लोकसभेत मोठी पार्टी असून सुद्धा ठाकरेंना जास्त जागा देणार का? महाराष्ट्रामध्ये काउंटडाऊन सुरू झालं निवडणुकींचं आणि आता महाविकास आघाडी करून तातडीने बैठका घेण्यात येत आहेत आणि जागा वाटपांचं धोरण काय असेल, कोणत्या मतदारसंघामध्ये कोण ती जागा लढवणार, महाविकास आघाडीतर्फे कोणत्याही प्रकारची अडचण विधानसभेत त्यांना होऊ नये त्यामुळे ती एक मोठं जबाबदारी जी आहे ते sharad pawar उचलताना दिसत आहेत. मात्र फॉर्म्युला जवळपास सेट झालेला आहे. मित्रपक्षसुद्धा आहेत महाविकास आघाडीत, त्यामुळे त्यांच्या कोठ्यातून जागा म्हणजे दोन पक्षाच्या कोठ्यातून मित्रपक्षांना जागा सुटणार आहेत. congress आणि उद्धव ठाकरेंच्या ज्या जागा असतील त्याच्यातूनच मित्रपक्षांना जागा जातील. मात्र नेमक्या तिघा पक्षांनी किती जागा घेणार आहेत ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे sharad pawar यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की आम्ही सुद्धा शंभर जागा लढवू किमान. मात्र त्यांनी स्पष्ट सांगितलंय की मी पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही लढणार आहोत, आम्ही तेवढ्याच जागा घेणार आहोत आणि congress पार्टी सर्वात अधिक जागा घेणार आहे. एकशे पाच जागा congress घेऊ शकते असं सांगण्यात येतंय आणि शंभर जागा ज्या आहेत त्या ठाकरे गटाने घेतलेल्या आहेत, हेच इथून आता स्पष्ट संकेत दिसून येतात आहेत. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं होतं की मुख्यमंत्रीचा चेहरा तुम्ही द्या, मात्र congress आणि sharad pawar पक्षाची त्यावर नाराजी होती की असं आपण केलं नाही पाहिजे, आपण बिन मुख्यमंत्री चेहरा निवडणुकींमध्ये उतरू आणि निवडणुका जिंकू आणि सत्तेत आल्यानंतर ठरवू की मुख्यमंत्री कोण असेल. मात्र आता इथून पुढे जे सर्वस्व जे जागा वाटपांचं सूत्र होतं ते फिक्स झालेलं आहे आणि जवळपास सांगण्यात येते की सिटिंग जे आमदार असतील त्यांचं तिकीट जे आहे ते तेच राहील तिघही पक्षांमध्ये आणि नवीन ज्या जागा असतील तिथं आता मोर्चे बांधणी सुरू आहे, दौरे सुरू आहेत तिघांचे, प्रामुख्याने उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचे. आता येणारा काळ महाविकास आघाडीसाठी लोकसभेसारखा असेल का विधानसभेमध्ये महायुतीकडून त्यांना पराभवाचा सामना करावा लागेल हेच बघायचं आहे. महाराष्ट्राचं चित्र अगदी काटेकी टक्कर असं आहे. आत्ता तरी महायुती नाही पुढे आणि महाविकास आघाडीही नाही आहे, कारण सद्यस्थितीमध्ये सांगता येत नाही की विधानसभेला कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील. हा, हे मात्र खरं आहे की यंदा महायुतीचं वारं नाही आहे पूर्णपणे नाही असं इथून दिसतंय की एका पक्षाची मोठ्या प्रमाणावर ताकद आहे नाही. यंदाची निवडणूक अटीतटीची असणार आहे.